शुभ सकाळ मित्रांनो. आजची सकाळ <clears throat> भरटखोलच्या बंदरावरून आणि सोबत आहे तो म्हणजे अजय. काल नारळी पौर्णिमेचा फेस्टिवल मस्त एन्जॉय केला, झोपलो रात्री आणि सकाळी उठलो. अजय बोलते पकटीवर चल, पकटीच बोलतो ना तुम्ही.
पक्ती पक्ती
आता सकाळ सकाळची बोटी आले ते त्यांना काय काय म्हावरा आलाय नाही ते तुम्हाला दाखवता आणि भरटखोलचा फिश मार्केट पण दाखवते. आणि ही आहे ती म्हणजे भरटखोल कोलीवाड्याची जेटी. इथे बोटी वगैरे लावण्यासाठी मस्त धक्का केला हा बघा. आता पाण्याला जरा ओटी लागली आणि या बाजूला हे देखा सकाळी सकाळी गेलेले आहेत बोटी. आणि आता यांना काय पडलंय, काय मावर आहे, सोलट आहे तिने देखा.
हे बघ
साईज पण मस्त आहे सोलटांची. आणि सोलट नसतं नुसते जालीला, ते आवरा मावरा पण असते, ते सगळा मावरा जालीतून काढायला लागते आपल्याला.
बघ
हे देखा.
सुरमई छोटी वाली.
अजय, सध्या कसला सीझन चालू आहे आता तुमच्याला?
सध्या चोलटाचा सीझन चालू आहे आणि पापलेट सुद्धा आहे, पण पापलेट कमी आहे आज.
आणि पापलेट?
काय समजलं ना, आमचं डेलीचं असतं काय, जाऊ तेव्हा समजेल काय लाईन आहे ती.
हम्म भरटखोल म्हणजे तुमचा तालुका श्रीवर्धन, म्हणजे आता आपण आहोत मुरुड जंजिराच्या अलीकडे आहोत.
काय माहित नाही. तालुका श्रीवर्धन. अलीकडे
म्हणजे इथे जेव्हा सोलट येतात ना त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर आपले येतात, मुरुडला येतात सोलट. आता कमी झाले सोलट.
आहे कोणाला कोणाला आहे, कोणाला कोणाला काहीच नाही, कमी आहे.
आणि पापलेट
पापलेटचं काय अजून काय समजलं नाही. आणि मावरा लागलाय, जाम मावरा लागलाय.
आत तुम्ही किती वाजता गेलेलो? सकाळी गेलेला? किती वाजता?
चल पाच वाजता
पाच वाजता.
मावरा बघा, जवळपास दोन तीन तास सुटणार नाही एवढा मावरा लागला.
एकूच पालवणी केलीत नाही?
एकच चालू आहे.
एकच पालवणी डायरेक्ट घरी जाल्या घेऊन, कारण की जर जास्त थांबले ना तर संपूर्ण जाली भरल. आणि ही मच्छी ना आपण पाण्यामध्ये असतो तेव्हा जास्त वाटवू शकत नाही, कारण की तेवढा वेल नसतो आपल्याजवळ. मग डायरेक्ट गटाक घेऊन येतात ते म्हणजे किनाऱ्यावर.
तर तुम्हाला काय
हे बघा आता इथे सोलट आलेत म्हणजे आपल्या इथे दोन दिवसात मला ते वाटते आले असतील आपल्या इथले पण. आता सोलटांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
आहे हार्ट शेप
हार्ट शेप याला बोलतात रिअल हार्ट, एकदम जबरदस्त आहे. आणि काल आम्ही रात्री कालवणाला हेच खाली, याची बिर्याणी खाली. म्हणजे मोस्टली तुम्ही कोलंबीची बिर्याणी खाता, आम्ही सोलटांची बिर्याणी खातो. आणि याच्यात बोंबील पण आहे, तिने देखा
फ्रेश मावरा.
भरटकोलचा फ्रेश मावरा आहे देखा. ताजा बोंबील असा असतो. आणि जे तुम्हाला मार्केटमध्ये जे लाल लाल बोंबील दिसतात ना ते कलर लावलेले बोंबील असतात. रिअल बोंबील हा असा असतो. आता थोड्याच वेळात तुम्हाला मार्केट पण दाखवतो जर भरलेला असेल तर. आता आपण पोचलोय ते म्हणजे पिंपलादेवी मंदिराजवळ. इथूनच काल नारळी पौर्णिमेचा नारळ निघाला. आणि इथे सोसायटी आहे, सोसायटीच्या बाजूला यांचा मच्छी मार्केट भरते.
नाही तर
आता आपण जाताना पापलेट घेऊन जाऊ, बघू कशी कोरी आहे पापलेटांची.
मस्त मस्त, एक नंबर. काका विचारतात भरतखोल गाव आवडला काय. आणि इथे लिलाव पण चालू आहे मच्छीचा. बघू पापलेट कसे आहेत. आणि या बाजूला लिलावामध्ये दोन पाकटं टाकलीत मित्रांनो. ही बघा स्टिंगरे, एक मोठा दिसतोय एक छोटा दिसतोय, पण याची साईज बाप रे बाप, एकदम जबरदस्त मोठी साईज आहे. आणि या छोट्याची पण मोठी आहे, पण त्या मोठ्यासमोर हा छोटा वाटते. अजय यांशी कॅमेरा धर, मग दिसेल <clears throat> किती मोठा आहे समजेल पाकट. हे बघा मित्रांनो, आता रिअल तुम्हाला साईज समजेल या पाकटाची किती मोठी आहे, भरपूर मोठा असेल. लिलावाच तेवढा जास्त पापलेटांचा दिसला नाही, एकदम बारीक बारीक पापलेट होते. आणि हे लोकल काके आहेत सगळे, म्हणजे इथनाच मासली पकडतात.
काल नारळी पौर्णिमेमुळे कोण गेले नाही हो.
नारली पौर्णिमा होती काल, त्याच्यामुळे कोण पापलेटांना जास्त गेलेत नाही. इथे तुम्हाला छोटी मोठी मच्छी मिळून जाईल अशी. हे बघा लेपटी आहे, ढोमे आहेत, इथे मोठा गोबेर आहे. ही बघा लॉबस्टर दिसते. आणि भरतखोल बंदरावरचा मावरा म्हणजे एकदम ताजा ताजा मावरा असते सगळा. हे बघा या बाजूला सोलट ठेवलेत, मोठी कोलबी आहे, या बाजूला ढोमी बिमी ठेवलीत.
Vinayak Sodekar.
पापलेटा नाही मावशी, बारीक बारीक हातीन पापलेटा जाम
साईज छोटी आहे आपल्याकडे.
बारीक साईज हातीन. काल गेलेत नाही ना, काल नारली पौर्णिमा होती तेव्हा मस्त मजा आली काल. हे बघा साईज बारीक आहे एकदम पापलेटांची. सरग्याचा लिलाव बघू आता किती बोलतात.
चला सर्ग म्हणा. सातशे पन्नास, आठशे,
सातशे पन्नास, आठशे पन्नास,
नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे, अकराशे पन्नास, बाराशे, बाराशे पन्नास, तेराशे, तेराशे पन्नास, चौदाशे, चौदाशे पन्नास, पंधराशे, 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 पंधराशे. जया जाऊ दे, जाऊ दे साहेब. पंधराशे रुपये.
पंधराशेचे
बोला. सातशे, सातशे,
पंधराशे रुपये कोरी.
आपल्याला घ्यायचे
सातशे पन्नास, आठशे,
अरे
पंधराशे.
आठशे, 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 आठशे नित्या.
बावीस आहेत ना, घ्या. हे बघा मित्रांनो, एक लिलाव आपण घेतलाय. आता सध्या मार्केटमध्ये पापलेट भरपूर कमी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पंधराशे रुपये एक कोरी भेटली. एक कोरीला बावीस पीस आपल्याला एक कोरीमध्ये भेटलेत.
कोरीमध्ये बावीस पीस असतात.
आणि मेन म्हणजे पंधराशे रुपये, ठीक आहे पंधराशे रुपये म्हणजे पापलेटांची आता कमतरता आहे, त्याच्यामुळे पंधराशे रुपये आपल्याला मस्त भेटले. आणि पापलेट बघा एकदम खवला भरली आणि एकदम ताजी, म्हणजे हे रात्री सकाळी सकाळी पापलेट लागलेले आहेत जालीला आणि ते आपल्याला आता विकत भेटलेले आहेत.
हो.
चला आता पेटी घेऊ आणि पेटीमध्ये मारून नेऊ. दोन तास आपले पापलेट राहतील एवढा बर्फ भेटला बस झाला. नंतर घरी जाऊन फ्रीजित. आता याच्या वर्षी आपण परत बर्फ टाकून घेऊ.
कडक ढाकण लागला पाहिजे. आणि आपल्या समोर काकी दिसतात मच्छी विकताना. काकी काय नाव तुमचा?
पिंकी मनीलाल चोगले.
आणि काय काय मच्छी आणली देखा काकीने आज. सुरमई आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
सुरमई आहे, कोळंबी आहे.
पापलेटाची टा हे टाटली कशी दिली हो?
ही तेराशे रुपये थाली आहे.
तेराशे रुपये. म्हणजे लिलाव घेतला तर जरा स्वस्त पडते.
स्वस्त पडते.
हम्म. आणि आता पापलेट पण कमी आहे, त्याच्यामुळे पापलेटांना भाव जास्त आहे.
कमी आहेत, कमी. आज मच्छीच कमी आली आहे.
हम्म. जेव्हा पापलेट जास्त असतात ना तेव्हा स्वस्त भेटतात.
स्वस्त भेटते.
आणि जेव्हा लोक बोलतात की पापलेटांना भाव जास्त आहे जास्त आहे, पण जेव्हा कमी मच्छी असते तेव्हा पापलेटांना भाव जास्त असते.
जास्त.
तर चला मित्रांनो, सकाळचे वाजलेत ते म्हणजे नऊ. सकाळचे मस्तपैकी बंदरावरचा मावरा दाखवला तुम्हाला आणि त्याच्यानंतर एक कोरी पापलेटा घेतली आपण मस्त. अजय चल आता गणपतीला भेटू डायरेक्ट.
गणपतीला भेटू, येऊ तुमच्या इकडे.
मस्त मजा आली नारळी पौर्णिमाच्या सणाला. आणि आता निघताय ते म्हणजे घरा, दोन तासाचा प्रवास आहे आता.
दोन तासाचा प्रवास आहे, घरी जाऊन पापलेट फ्राय कर.
मस्त भाऊ हे आपले रक्षाबंधनला बनशीना एक एक गिफ्ट देत आहे.
हो, गिफ्ट देस.
<laughs> चल परत एकदा thank you. चल भरटखोलवरून येताना आपल्याला दिवेआगर लागतो.
चल, तुम्हाला ठीक आहे.
तर दिवेआगरमध्ये आता मी कुठे आलोय ना ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर. तर आता आपण बाहेरूनच पाया पडू, कारण की आपल्याजवळ आहे ती म्हणजे मच्छी. त्यासाठी आत आपण आतमध्ये नाही जाणार, इथूनच बाप्पाला नमस्कार. आणि तुम्हाला पण सकाळी सकाळी बाप्पाचं दर्शन घडवलं. बोला कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया. भरटखोलवरून जाताना दिवेआगर लागतो, तर बोललो जाताना बाप्पाचे दर्शन करून जाऊ. चला बोला गणपती बाप्पा मोरया. आणि अजिबात गर्दी नाही बघा. चला आपण पण निघू इथूनच. बाप्पाला नमस्कार. काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि दिवेआगर सोडला आता मित्रांनो, आपण आता पोहोचू ते म्हणजे दिघीला. आणि इकडनं मेन रोडवरनं नजारा बघा काय दिसतोय. तो जो मध्ये गॅप दिसतोय ना, पाणी आणि त्या साईडला डोंगर. आपल्याला आता तरीनी त्या साईडला जायचं आहे, म्हणजे तिथे आता बोट लागलेली असेल दिघीवरून, ती आपल्याला त्या साईडला पलीकडे सोडेल. ही बघा मित्रांनो, आपली जंगल जेटी आली. आता ही जंगल जेटी आहे ना, ती आपल्या या जेटीला बघा कशी चिपकते. म्हणजे बोटीत ज्या गाड्या आहेत ना त्या गाड्या पण एकदम सुरळीत उतरतील. तसे गाड्या टाकताना सावकाश टाका, कारण की याच्यात पण जाताना ऍक्सिडेंट भरपूर झालेले आहेत. बोटीमध्ये चढलोय, तिकीट वगैरे काढलाय आणि कोणच नाही बोटीमध्ये, पूर्ण एम्प्टी बोट आहे बघा.
जेटीवरून आलोय, आता निघतोय ते म्हणजे मुरुडसाठी. आणि मुरुडवर ना पंचवीस तीस किलोमीटर आपला कोरला आहे. आणि बाजूला समुद्र दिसतोय मित्रांनो. समुद्र बघा किती शांत झालाय. म्हणजे काल दर्या राजाला आपण नारळ अर्पण केला आणि त्याच्यानंतर एका रातीमध्ये समुद्र एवढा शांत झाला ना की आज सकाळी सर्व बोटी होत्या ना त्या मासेमारीसाठी रवाना झाल्यात. क्लायमेट पण मस्त आहे, पाऊस पण नाही भेटला, मस्त एकदम आरामात होईल प्रवासाचा. घरी पोचलोय, दुपारचा एक वाजलाय आणि समोरचा नजारा पण एकदम जबरदस्त झालाय. पाणी फुल एकदम सायलेंट झालंय आणि नीला नीला पाणी झालंय. आणि आता सरगुट्यांचा आपला जो बॉक्स आणलाय ना तो अनबॉक्स करूया. सगळे आपली चिल्लर पार्टी आहे, ते प्रीता आहे, देवांश आहे, वेद आहे आणि निर्मय दिदी आहे. फोडायचा बॉक्स?
हो.
कोण खाणार नाही पापलेट?
काय?
हा एक दोघ जण नाही खाणार. <laughs> कोण खाल पापलेट? तू नाही खाशील? हे देखा प्रीता, देखा किती मोठी जाईली. प्रीता कितवीला? पाचवीला गेलीस ना आता?
नाही.
कितवीला गेलीस?
हा.
देवांश तू कितवीला आहेस?
पहिलीला.
आणि तू दुसरीला. बालवाडी बोल, बालवाडी.
बरोबर.
आणि तू प्रीता बालवाडी ना? ज्युनियर की सिनियर?
कृपा निवास.
कृपा निवास. आणि तू कितवीला आहेस?
मी
आठवायला लागतं मग एवढा सायलेन्सर टेकेल गाडीचा. चल बॉक्स फोडूया.
चलो.
ते कशाला आणलास? थ्री टू वन ओपन कर. ढॅन. बर्फ काढ, बघ काय आहे त्यातला. हे बर्फ कडक झाल्या वाटते. हे आहे पापलेट. आईला आईला फ्राय करायला सांगू पापलेट?
हो.
जेवलेत सगळे का नाही?
नाही.
नाही जेवलेत. मग आपल्याला मस्तपैकी चार पाच पापलेट फ्राय करायला सांगतो आईला. हे देखा मित्रांनो, मस्तपैकी खवला भरला ताजा ताजा भरट खोलचा पापलेट. आता मस्तपैकी दुपारच्या जेवणाला पापलेट फ्राय करू आपण. आ, दुसरा पापलेट.
हे बघ, हे बघ.
चाकू काढ निर्मय, तो लागेल.
तिसरा पापलेट, बास तीन पापलेट. चला हे बघा, मस्तपैकी एक कोरी पापलेट आपण आणले होते. आता तेच मस्तपैकी दुपारच्या जेवणाला फ्राय करू. आईने डाल बनवली तर डालीसोबत पापलेट खाऊ. दोन सरगुटी फ्राय करून झालीत मस्त. आता तिसरा सरगुटा मी शायनिंग मारताय. मी नाही फ्राय केली, आईने केली. ए I I I I I I I वा वा वा. तेलात टाकल्यानंतर जो आवाज येते नी सरगुटा फ्राय करताना, तो एक नंबर असतो. घेऊ दे काही लगेच. तुझा उपवास आहे ना आज? नाही. तर का मस्तपैकी सरगुटा फ्राय करायला आपण सोडलाय तेलात. आणि ही बघा दोन सरगुटी. आता विचारू पोरांना कोणला कोणला उपवास आहे. वेदला ते उपवास आहे, गौरीचा आज. ए उपवास कोणाचा आहे आज?
कोणाचंच नाही.
तुझा उपवास आहे?
नाही.
तुझा उपवास आहे ना देवांश?
नाही.
अरे मग उपवास कोणाचा आहे आज?
कोणाचंच नाही.
अय्या, याचा उपवास आहे गौरीचा.
नाही सांग.
उपवास आहे ना तुझा? थांब, एक सरगुटा फ्राय होते मग खायला आणताय. कोणच उपवास नाही बोलतात. आणि मित्रांनो आपलं जेवण रेडी आहे. पापलेट फ्राय करून झालेत हे बघा, मस्तपैकी तीन पापलेट, भात आणि डाल. आणि बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला हा समोरचा नजारा दाखवतोय. हे बघा मस्तपैकी फ्राय झालेत पापलेट. कालू, कालूला पण नंतर देता पापलेट. ए रेडी जेवायला?
येस. हो.
कोणाकोणाला पापलेट पाहिजे?
मला.
सगळ्यांचा उपवास आहे, फक्त मामा खाणार. काय बोलतेस?
नाही.
मग
तुझा उपवास आहे, आम्ही सगळे खाणार.
सगळ्यांचा उपवास आहे याचा पण. तर चला मित्रांनो, मस्तपैकी सुंदर अशा नजाऱ्यासोबत आपण दुपारचं जेवण करून घेऊया.
नो नो नो.
आणि जेवणावर मच्छी असली ना काय चिनू जाम कटकट करते. चिनू आत्ताच जेवलोस
चिनूला राखी बांधायला पाहिजे.
आणि आता लगेच पापलेट दिसल्यावर परत भूक लागली याला. हा चिनू, चिनूक्स माव. चला सुंदर अशा नजाऱ्याचा आनंद घेत आपण आज सगळे मामा भाचे जेवणार आहोत. म्हणजे पापलेटचा धान नाही, सॉरी पापलेटची डिश. <laughs> नजरे गडाई हे और कालू की भी नजरे. कालूला जेवण दिलं काय? दिलं ना? नाही दिला. कालूला पण देऊ. कालू तुला पण पापलेट हा देव.
फक्त येलो.
चिनू निर्मयी काढून देस त्यांना बाव बाव.
हे तुझा.
हे घे वेद,
तू घे.
खा के बताओ कैसा लगा.
मस्त.
देवांश वेद मस्त आहे. प्रीता निर्मयी दिदीचा उपास गेला. पापलेट मस्त एकदम ताजी ताजी पापलेट आहे तुम्ही. आता खपावून टाकू.
जाऊजी.
चिनू का भागाव.
चिनू माव रोखी माव.
ए देवांश, हा पीस कालूला दे.
कालू.
बाजूला ठेव, ताटात ठेव, त्याच्या हाताला नको लावू. तुझा हात नको. हा बस, ताटात टाक त्याच्या. कालूला शेपूट पापलेटाची. चला, नुसता पापलेट नको खाऊ आता, जेवून पण घ्या.
हो.
ए घे, चल भाऊ, पापलेट घे पटापट, संपवून टाका सगळा. निर्मय, त्याला काढून देस बाबूला. हे घे. त्याला हे नुसते पापलेटच खाता, जेवील कोण मग?
तू.
मीच जेवता. तुम्ही जेवले हो, मला माहित आहे तुम्ही सगळे जेवले हो.
पिता. ठीक आहे.
दीदी काढून देसो नाही ते तूच गप किशन पटापट पटापट.
सगळ्यांना मीच देत आहे थांब.
संध्याकाळी परत पाच पापलेट तोलो आपण.
पाच.
पापलेटांशी जेवलो नाही ते जाम झोप आली, डायरेक्ट सात वाजता उठलो. तर चला मित्रांनो, या व्हिडिओचा एंड इथेच करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. जाण्याच्या अगोदर संध्याकाळचा नजारा बघून जा. यो देखा मित्रांनो, आमच्या घरासमोरचो संध्याकाळचो नजारो. कसं वाटलो नजारो? एकदम कडक नाही? आणि हे देखा, समोरच गेले ते म्हणजे सोलट मासेमारीला. आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे मासेमारीचा. चला, बाय बाय.